नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आपल्या sonalikitchen साठी एक नवीन गॅजेट घेतले आणि त्याचंच आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. आणि इथे बघा, आपण इथं भांडी घेतल्यात नवीन, मल्टी कढाई किंवा मल्टी इडली मेकर असं सुद्धा म्हटलं तरी चालेल. तर इथे बघा, मिनी इडलीचं पात्र आहे, दोन पात्र आहेत. यामध्ये मिनी इडल्या किंवा मिनी ढोकळं केले तरी सुद्धा चालतात किंवा ह्यामध्ये मोमोज ठेवलं तरी लगेच होतील तयार. पटपट काम होण्यासाठी छान असा हे भांडे आहेत. दुसरं आहे इथं मोठ्या इडलीचं पात्र आहे, दोन इथं पात्र आहेत बघा मोठ्या इडलीचं. मी दुकानामध्ये चौकशी केली ह्या भांड्यांची तर 3200 रुपये सांगितलं होतं आणि मला ऑनलाईन 1667 रुपयाला भेटलं आहे. हे जी भांड्याची क्वालिटी सेम दुकानामध्ये होती तशीच आहे. आणि दुकानामध्ये मला 5 पात्रं दाखवली होती, भांडी दाखवली होती, इथं मला 7 भांडी मिळालेत ऑनलाईन. इथं बघा कढईचं झाकण आणि ही कढई आहे, कढईसुद्धा खूप जड आहे. यामध्ये आपल्याला 8 ते 9 माणसांची भाजी, पनीरची भाजी किंवा पालक पनीर कोणतीही भाजी तयार करायची झाल्यावर ह्यामध्ये सहज होऊ शकते. इथं आहे आपलं ढोकळा मेकर किंवा ढोकळ्या तयार करायचे प्लेटा. भांड्याची क्वालिटी खूप छान आहे बघा. आपल्या sonalikitchen साठी हे गॅजेट घेतले, नवीन वस्तू घेतली आहे मी. हे असे बघा आपले 7 भांडे आहेत इथं, मस्त असे मला भांडी मिळालेत. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.